माणूस आयुष्यभर कमवतो आणि एका ठराविक काळानंतर ती सर्व प्रॉपर्टी मुलांच्या नावावर करतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण असते ते म्हणजे त्यांच्या वृद्धावस्थेत त्यांना आर्थिक तसेच मानसिक आधार मिळावा. परंतु आजकालची तरुण पिढी आई वडिलांना सांभाळताना दिसत नाही आणि म्हणूनच अनेक बँकांनी भरपूर अशा स्कीम किंवा योजना सुरू केल्या आहेत, ज्यामधून ज्येष्ठ नागरिकांना वृद्धापकाळात आर्थिक सहाय्य मिळेल आणि आर्थिक सहाय्य मिळाल्यावर त्यांना मानसिक समाधानही मिळेल. आणि आज आपण म्हणूनच अशा एका स्कीमबद्दल पाहणार आहोत की ज्या स्कीममध्ये ज्या स्कीमद्वारे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या ठराविक काळानंतर त्यांच्या ठेवीवरती सात पॉईंट पाच टक्के दराने व्याज मिळणार आहे. वृद्धांना त्यांच्या वृद्धावस्थेत आर्थिक सहाय्य मिळेल. तर ही स्कीम कोणती आहे किंवा कोणती असणार आहे, ज्येष्ठांनी किती पैसे गुंतवल्यावरती त्यांना किती रक्कम परत मिळणार आहे, या योजनेचे खाते कोठे ओपन करायचे व कसे ओपन करायचे याची इन डिटेल माहिती ही आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा आणि अजूनही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशा ज्येष्ठ नागरिकांच्या टिप्ससाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक एस बी आय ग्राहकांना एक सर्वोत्तम ऑफर दोन हजार चोवीसमध्ये दिली आहे. एस बी आयने ग्राहकांना खास योजनेत गुंतवणुकीची एक संधी दिली आहे. या योजनेत गुंतवणुकीचे पैसे काही वर्षातच तुमचे डबलही होऊ शकतात. ही एक एस बी आयची स्कीम आहे. या स्कीमचे नाव आहे wecare S B I scheme. We care F D bank कोणत्याही एफ डीवरती सामान्य ग्राहकांपेक्षा ज्येष्ठ नागरिकांना पॉईंट फिफ्टी पर्सेंट अधिक व्याज देते. We care योजनेत एस बी आय ज्येष्ठ नागरिकांना त्याच्या ठेवीवरती सात पॉईंट पाच टक्के व्याजदर देत आहे. या योजनेअंतर्गत गुंतवणूक किमान पाच वर्ष आणि कमाल दहा वर्ष, म्हणजेच किमान म्हणजेच कमीत कमी पाच वर्ष तर जास्तीत जास्त दहा वर्षासाठी तुम्ही गुंतवणूक करू शकता. म्हणजेच पाच लाखावर मिळतील तुम्हाला दहा लाख रुपये, म्हणजे मॅच्युरिटीच्या वेळी तुमचे पैसे हे डबल होऊ शकतात. सध्या एस बी आय बँक आपल्या ग्राहकांना we care F डीवर सात पॉईंट पाच टक्के व्याज देत आहे. या व्याजदराने यातील पैसा दहा वर्षात दुप्पटी होईल, म्हणजेच तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मॅच्युरिटीच्या वेळी दहा लाख रुपये मिळणार आहेत. या बँकमध्ये नियमित एफ डीवर दहा वर्षाच्या तसे पाहिले तर सहा पॉईंट पाच टक्के व्याजदर देते, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी हा व्याजदर वेगळा आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एस बी आयचा हा we care G scheme आहे याच्यावरती ज्येष्ठ नागरिकांसाठी हा व्याजदर सात पॉईंट पाच टक्के व्याजदर आहे. या स्कीममध्ये गुंतवणुकीसाठी लास्ट डेट ही आधी म्हणजे याआधी डिक्लेअर केली होती एकतीस मार्च दोन हजार चोवीस, परंतु हीच जी डेट आहे ती वाढवून सध्या सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यात आले आहे. सो अजूनही तुम्ही जर या योजनेमध्ये हाय इंटरेस्ट रेटवरती जर पैसे गुंतवले नसतील तर तुम्ही नक्की पैसे गुंतवून तुम्ही सात पॉईंट पाच टक्के दराने. ही स्कीम ही ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाची स्कीम आहे. असं पाहिलं तर रेग्युलर एस बी आय बँकसाठी सहा पॉईंट पाच टक्के व्याजदर हा जास्तीत जास्त दिला जातो, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी we care स्कीममध्ये हा व्याजदर हा सात पॉईंट पाच टक्के हा दिला जातो. म्हणजे तुमच्या मॅच्युरिटीच्या वेळी तुमचे पैसे ही डबल होऊ शकतात. तुम्ही या स्कीममध्ये कमीत कमी पाच वर्षासाठी तर जास्तीत जास्त दहा वर्षासाठी पैसेही गुंतवू शकता. सो अजूनही कोणी जर या बॅ या स्कीमचे अकाउंट हे ओपन केले नसेल तर या स्कीमचे अकाउंट ओपन करून तुम्ही पैसे गुंतवून चांगली कमाईही मिळवू शकता, तेही घर बसल्या. याची लास्ट डेट आहे ती म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीस वाढवली आहे ही डेट. आधी होती ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस, तर आता ती सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यात आली आहे. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेअर करा, कारण अजूनही त्यांनी जर गुंतवणूक केली नसेल तर त्यांच्याकडे सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. ते गुंतवून म्हणजे आपले जे पैसे आहेत ते गुंतवू शकतात आणि हाय रेंट इंटरेस्ट रेटवरती पैसेही कमवू शकतात.